माझे अजत्वे जन्मणे अक्रियताची कर्म करणे, तशी कर्म आपल्यालाही करता येतील. आपण करत असताना आत अत्यंत स्थिर आत्मा आहोत. आत्मा मुळीच कर्म करत नाही, कर्म होत आहेत ती देह इंद्रियांकडून, असं जर अनुसंधान असेल तर हळूहळू हे अनुसंधान आपल्या वृत्तीवर पूर्ण आरूढ होऊन आपणही अकर्ता आहोत. नैष्कर्म्य आत्मबोधावर जाणं आपल्यालाही शक्य आहे, पण आत्ता आपली ती स्थिती नाही. मग ज्याची तशी स्थिती आहे त्याचं स्तवन केलं, त्याची तशी स्थिती कशी आहे याचं चिंतन केलं तर ते चिंतन आपल्या आत जरासं जाईल.